हे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, या आरोग्य केंद्राच्या मोठ्या प्रमाणात खूप कंप्लेंट आलेले आहेत की जेणेकरून कंप्लेंटचं असं आहे की वर्षभरात फक्त 7 महिलांची इथं प्रसूती, 108 महिलांची प्रसूती झालेली आहे. 9.5 लाख रुपये या पाण्याचं यांचं बिल बाकी आहे, हा त्याचा पुरावा आहे. आणि इथं किती डिलिव्हरी झाल्या 7 महिने की आम्ही कुठल्याच प्रकारचं पाण्याचं कनेक्शन यांचं बंद केलेलं नाही आहे. परंतु जेव्हा इथं आम्ही येतो ते म्हणतात आमच्याकडे पाणी नाही. माझा आरोप एक आणखी आहे या सगळ्या लोकांवरती का की इथले डॉक्टर जो स्टाफ आहे ना तो अक्षरशः निष्क्रिय आहे आणि निष्काळजी आहे. आता हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, इथं महिलांची प्रसूती होते, डिलिव्हरी होते. गेल्या 7 ते 8 महिन्यात इथं फक्त 6 ते 7 महिलांची प्रसूती झालेली आहे. वास्तविक पाहता 4 लाख लोकसंख्या असणारं हे बदलापूर शहर आहे, कारण की आदिवासी भाग, गोरगरीब भाग जो आहे खूप मोठ्या प्रमाणात इथे येतो. परंतु इथल्या स्टाफ जो आहे तो रात्री 8 वाजता या हॉस्पिटलला कुलूप असतो आणि सांगतो आमच्याकडे पाणी नाही आहे, पाण्याचं 9.5 लाख रुपयाचं बिल झालेलं आहे. तर कुठल्याच प्रकारचं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं कनेक्शन कट न करता इथं पाण्याची सेवा ठेवली आहे, तरी हे म्हणतो आमच्याकडे पाणी नाही आहे. लोकांना, गरोदर मातांना जे आशा वर्कर घेऊन येतात त्यांना परस्पर दुसऱ्या ठिकाणी पाठवतात. तिसरा विषय असा आहे की इथून रिफर झालेल्या ज्या महिला गरोदरच्या केसेस ज्या आहेत ना प्रसूती, त्या जवळपास 25 आहेत. म्हणजे इथं जेव्हा महिला येतात ना गरोदर प्रसूतीसाठी, तर हे डॉक्टर लोक सांगतात आमच्याकडे वेळ नाही, आमच्याकडे टाईम नाही आहे, किंवा आमच्याकडे पाणी नाही आहे, आमच्याकडे सुविधा नाही आहे, लाईट नाही आहे, असं नाही, म्हणून ग्रामीणला पाठवतात. तर ग्रामीणना आपल्याला रिपोर्ट दिल्या आहेत अशा 25 आहेत. पण त्याच्यापेक्षा हद अशी झालेली आहे की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे की 108 ह्या वांगणीत होतात, इथं का होत नाही? माझा उद्देश आहे की बदलापूरच्या गरोदर मातांना हे लोक न्याय का देत नाहीत, आरोग्य सेवा का देत नाहीत? हे आपलं जे आहे कर्तव्य आहे हे कर्तव्य पाळत नाहीत. म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही फुकटाचा पगार घेता सरकारचा, तुम्ही आता झोपा काढा. तुम्ही सरकारला गोरगरिबांना, आमच्यासारख्या गोरगरिबांना, गरोदर मातांना तुम्ही न्याय देऊ शकत नाही, आरोग्य सेवा देऊ शकत नाही. हे डॉक्टर वरती वरती तुम्ही जेव्हा प्रश्न विचार हे गोड गोड बोलतील. आजही कुठल्याच प्रकारचं बघा, हे तुम्ही छत बघा, इथं छत आज नाही उद्या 2 वर्षात सगळं कोलमडते. ती वॉशरूमची व्यवस्था नाही आहे, इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, आरोग्याची व्यवस्था नाही आहे, इथं स्वच्छतेचं काही म्हणजे दूरदूरचा काही संबंध नाही आहे. अशात फक्त आठवड्यातून एकच दिवस असा आहे या हॉस्पिटलमध्ये की गरोदर माताची ट्रीटमेंट ठेवल्या जाते. आमचं एवढेच मागणं आहे की 7 दिवस का नाही ठेवू शकत, 7 दिवस का नाही ठेवू शकत? तुम्ही फक्त बुधवारीच गरोदर मातांना ट्रीटमेंट केल्या जाते. हद एवढी झालेली आहे की एक 8 दिवसापूर्वी अतिशय तातडीची प्रसूती होती, पण या लोकांनी नाही केली, ती पाठवली याला जिल्हा उपकेंद्राला. घोरपडे चौकामध्ये त्या महिलेची प्रसूती झाली गाडीमध्ये. अशी परिस्थिती आहे, काही घेणं नाही आहे. गलेला पगार घेतात हे लोक, आपल्या कर्तव्याची निष्ठा राखत नाही आहेत. म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही झोपा काढा आता.
आपल्या बदलापूर गावामध्ये हे वैद्यकीय हॉस्पिटल आहे. इथे आजूबाजूच्या आदिवासी लोक येतात, गरीब लोक आहेत, त्यांना डिलिव्हरीसाठी हे हॉस्पिटल उपलब्ध करून दिलं आहे गव्हर्नमेंटने. पण इथले जे डॉक्टर आहेत ते अजिबात या लोकांची डिलिव्हरी करत नाही, बाहेर पाठवतात. ते बोलतात आमच्या इथं पाणी नाही आहे, आमच्या इथं सुविधा नाही आहे, त्यामुळे आम्ही इथे तुमची डिलिव्हरी करू शकत नाही. ते गरीब गोरगरीब ज्यांना खायला मिळत नाही ते लोक बाहेर कशी डिलिव्हरी करणार? आणि दुसरा विषय असा आहे की त्यांची जी सोनोग्राफी असते ती सोनोग्राफीचा पण खर्च हा गव्हर्नमेंट करू शकत नाही गरीब लोकांचा, ते बाहेर पाठवतात आणि बाहेर जे 1400-1500 जो चार्ज येतो तो गरीब लोक करतात. मग आणि हे डॉक्टर ते ॲक्च्युली प्रायव्हेटमध्ये पाठवतात, ह्याच्यामध्ये नाही पाठवत की त्या जे गव्हर्नमेंट सुविधा त्या लोकांकडे नाही पाठवत, कारण मग हे लोक प्रायव्हेटमध्ये पाठवत, ह्यांचं काय कमिशन आहे का त्या एजन्सी वगैरे? हे चुकीचं आहे कुठेतरी. त्यासाठी ह्यांना मी हे काम करू शकत नाही. तर हे लोक इथे राहायचा ह्यांचा हे पण नाही आहे, म्हणजे राहायचा ह्यांचा अधिकार पण नाही ह्या पदावर. त्यासाठी त्यांना आम्ही गाद्या देऊन झोपा काढा, फक्त पगार घेताय गव्हर्नमेंटचे आणि झोपा काढताय आणि लोकांची काही तुम्ही मदत करू शकत नाही. तर अशा लोकांचा मी धिक्कार करते. आणि दुसरी गोष्ट आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे पदाधिकारी आहेत ह्यांची आमची पूर्ण टीम ह्यांचं ॲक्च्युली आम्ही कंप्लेंट करेन वरिष्ठ लोकांच्याकडे.